शिष्यवृत्ती परीक्षेत होणार बदल. पाचवी व आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा बदलाच्या हालचाली. किल्ले धारूर शालेय शिष्यवृत्ती परीक्षा बदलाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. पाचवी व आठवीसाठी असलेली शिष्यवृत्ती परीक्षा आता यापुढे चौथी व सातवीसाठी घेण्यात येणार असल्याचा प्रस्ताव शासनाकडे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने सादर केला आहे. त्याला मंजुरी मिळताच हा बदल घडून येणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने पाचवी व आठवीसाठी शालेय शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सोळा सतरापासून घेतली जाते. यापूर्वी ही परीक्षा चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी होती व तेच योग्य होते. पाचवीसाठी शिष्यवृत्ती व navoday परीक्षा आहे, त्यामुळे शिष्यवृत्ती परीक्षेकडे बसण्याचा कल विद्यार्थ्यांचा कमी झाला आहे. त्याचबरोबर आठवीसाठी देखील एन एम एस परीक्षा आहे, शिष्यवृत्ती परीक्षा आहे, इतरही काही परीक्षा आहेत. यामुळे या परीक्षेकडे देखील विद्यार्थ्यांनी निराशा दाखवली होती. आता चौथी व सातवीच्या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा सुरू होणार असल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे परीक्षा परिषदेने पाठवला आहे. त्याला मंजुरी मिळताच सातवी सातवी व चौथीची शिष्यवृत्ती परीक्षा होऊ शकते. शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर पाचवीच्या विद्यार्थ्यांना पाचशे रुपये तर आठवीच्या विद्यार्थ्यांना सातशे पन्नास रुपये शिष्यवृत्ती दिली जात होती.